नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 7वी मराठी विषयातील पाठ क्रमांक 6 थोरांची ओळख डॉक्टर खानखोजे या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत.
विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर नक्की करा.
तर पाहूया इयत्ता 7वी मराठी विषयातील पाठ क्रमांक 6 थोरांची ओळख डॉक्टर खानखोजे या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक 1, आकृती पूर्ण करा. 1. भाऊ खेडोपाडी जाऊन या विषयांवर भाषण देत. स्वदेशी चळवळ, भारतीय इतिहास, भारतीय स्वातंत्र्य. 2. भाऊंच्या मते समाजातील हे दोन घटक एकत्र आले तरच इंग्रजांना देशाबाहेर घालवता येईल. पहिला घटक कृषक, दुसरा घटक श्रमजीवी. 3. भाऊंच्या मते शेती सुधारण्यावरच हे दोन घटक अवलंबून आहेत. शेतकऱ्यांची खरी उन्नती, आर्थिक स्वातंत्र्य. 4. भाऊंनी शेतकऱ्यांसाठी प्रकाशित केलेल्या पुस्तिकेत या विषयांचे महत्त्व विशद केले आहे. शेवग्याचा पाला, शेवग्याच्या मुळ्या, शेंगातील बिया, बियांपासून सुगंधित तेल. 5. गदर उठावातील भाऊंचे 4 सहकारी. लाला हरदयाळ, पंडित काशीराम, विष्णू गणेश पिंगळे, भूपेंद्रनाथ दत्त. 6. भाऊंनी सशस्त्र लढा संघटित करण्यासाठी या देशात भ्रमंती केली. Japan, America, Canada, Iran, Moscow, Russia, Berlin, Germany.
7. यांच्या भेटीसाठी भाऊ पुण्यात गेले. लोकमान्य टिळक. 8. भाऊंनी तयार केलेली मक्याची नवीन संकरित जात तेओ मका. 9. मक्यापासून तयार होणारे पदार्थ पॉपकॉर्न, रोटी, तेल, भाजी. प्रश्न क्रमांक 2. पुढील विधाने सत्य की असत्य ते लिहा. 1. तात्या आजोबांच्या मांडीवर बसून भाऊ स्वातंत्र्य लढ्याविषयीच्या कथा ऐकत असत. उत्तर सत्य. 2. भाऊंचे मन वळवण्यात वडिलांना यश आलं. उत्तर असत्य. 3. लोकमान्य टिळकांनी त्यांना परदेशी जाऊन शिकून परतण्याचा सल्ला दिला. सत्य. 4. भाऊंनी गहू, मका, तूर आणि चवळी यांचे वाण तयार केले. उत्तर सत्य. प्रश्न क्रमांक 3. कंसातील योग्य पर्याय शोधून रिकाम्या जागा भरा. 1. भाऊंनी मास्टर ऑफ सायन्स ही पदवी टिंबटिंब येथे प्राप्त केली. उत्तर भाऊंनी मास्टर ऑफ सायन्स ही पदवी अमेरिका येथे प्राप्त केली. 2. टिंबटिंब या विषयात भाऊंचा दबदबा वाढला. उत्तर जेनेटिक्स या विषयात भाऊंचा दबदबा वाढला. 3. भाऊंनी टिंबटिंब या विषयात डॉक्टरेट मिळवली. उत्तर भाऊंनी कृषीशास्त्र या विषयात डॉक्टरेट मिळवली. प्रश्न क्रमांक 4. विरुद्धार्थी शब्द लिहा. 1. सक्रिय, निष्क्रिय. 2. मायदेश, परदेश. 3. आघाडी, पिछाडी. 4. प्रगती, अधोगती. प्रश्न क्रमांक 5. खालील वाक्प्रचारांचे अर्थ लिहा. 1. प्रोत्साहित करणे, उत्तेजन देणे. 2. टक्कर देणे, सामना करणे. 3. पर्वणी वाटणे, आनंददायी मनस्थिती होणे. 4. कळकळ असणे, आस्था असणे. 5. दबदबा असणे, दरारा असणे.
प्रश्न क्रमांक 6, पुढे दिलेला तक्ता पूर्ण करा. वाक्य, काल तो मुंबईला गेला. क्रियापद गेला, क्रियाविशेषण काल, क्रियाविशेषणाचा प्रकार कालवाचक. 2. तो भरभर जेवतो. क्रियापद जेवतो, क्रियाविशेषण भरभर, क्रियाविशेषणाचा प्रकार रीतिवाचक. 3. इथे शहाळी मिळतात. क्रियापद मिळतात, क्रियाविशेषण इथे, क्रियाविशेषणाचा प्रकार स्थलवाचक. 4. मी तो धडा दोनदा वाचला. क्रियापद वाचला, क्रियाविशेषण दोनदा, क्रियाविशेषणाचा प्रकार संख्यावाचक. प्रश्न क्रमांक 7, कंसातील योग्य रीतिवाचक अव्यय रिकाम्या जागी भरा. कंसात दिलेले रीतिवाचक अव्यय ढसाढसा, सावकाश, टपटप, आपोआप. 1. माझ्या डोळ्यातून टिंबटिंब आसवे गळू लागली. उत्तर, माझ्या डोळ्यातून टपटप आसवे गळू लागली. 2. मी आईच्या गळ्यात पडून टिंबटिंब रडलो. उत्तर, मी आईच्या गळ्यात पडून ढसाढसा रडलो. 3. रात्र होताच सगळ्यांचे डोळे टिंबटिंब मिटू लागतात. उत्तर, रात्र होताच सगळ्यांचे डोळे आपोआप मिटू लागतात. 4. पक्षाने आपले पंख टिंबटिंब फडफडवले. उत्तर, पक्षाने आपले पंख सावकाश फडफडवले. प्रश्न क्रमांक 8, तुम्ही सहलीसाठी गडावर गेला आहात. तेथील परिसरात फिरताना तुम्हाला पाण्याच्या बाटल्या व कचरा दिसत आहे. तुम्ही काय कराल? उत्तर, 1. सगळा कचरा गोळा करून योग्य जागी ठेवू. 2. गड व्यवस्थापन समितीशी चर्चा करू. 3. शिस्त पालनाचे फलक तयार करू. 4. स्वयंसेवी संस्थांना कल्पना देऊ. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 7वी मराठी विषयातील पाठ क्रमांक 6 थोरांची ओळख डॉक्टर खानखोजे या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलच्या थोरांची ओळख डॉक्टर खानखोजे या पाठाच्या स्वाध्यायाचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.